नमस्कार मित्रांनो, तर आज होत आहे ETTTची व्हॅक्सिन. काय फायदे तोटे सगळं बोलूच आपण, पण सध्या व्हॅक्सिन चालू आहे. बघू शकता तुम्ही, सबकट द्यावं लागते मित्रांनो, म्हणजे चमडीमध्ये व्हॅक्सिन देणं आहे तुम्हाला, एवढी गोष्ट ध्यानात ठेवा. तर काय उपयोग आहे काय नाही ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढं सांगतो. हे बघू शकता सबकट कशा पद्धतीने दिल्या जाते. ओके मित्रांनो, ETTT व्हॅक्सिनचं एक
चांगलं थोडा वॅक्सिनचा गोळा आहे. तसं नाही असं.
घसडून घ्या चांगली, गोळा येत राहतो किंवा मग ते असे हे बी होत्या चांगलं. बघू शकता तुम्ही ETची व्हॅक्सिन चांगली घसडून घ्या. चला मित्रांनो, कारण ते मला एक दोघं जण बी म्हणे व्हॅक्सिन दिल्यानंतर गुथा गुथा आल्या म्हणे. 3-3.5 महिन्याच्या गाभण शेळ्यांपर्यंत आरामशीर तुम्ही देऊ शकता, थोडं जपून द्यायची फक्त. अरे अरे अरे, चांगली घसडून घ्या. थोडीशी लापरवाही काय म्हणते ना त्याला, लापरवाही का नतीजा बन सकती है.
हा ना मग. नाही, सीझन मध्ये आलं मग वाचत
हा ना
ते माहित होऊन जाईल राहतं ना टपटप.
मित्रांनो, व्हॅक्सिन या शक्यतो अनुभवी माणसाकडूनच देऊन घ्या. तुम्हाला जरा याच्या आधी इंजेक्शन देईल नसेल तर रिकामा शहाणपणा करू नये.
हे बाहेरचे बसेल देऊन घेते का मधल्या बाहेर बाहेरचे तिथं.
सरसकट व्हॅक्सिन चालू आहे मित्रांनो. हे बघा, रक्षा कंपनीची ET plus TTची व्हॅक्सिन आहे, 50 डोसची, 220 रुपये किंमत आहे. आपल्याला 200 रुपयामध्ये भेटली, समजा 10% डिस्काउंट 20% डिस्काउंट देत्या, तर त्या हिशोबानं भेटती. <clears throat> Main याचा प्रतिकार कशावर आहे, तर व्हॅक्सिन ही देत्या कशासाठी ते सांगतो पहिले. व्हॅक्सिन दिल्या जाती रोग यावा नाही म्हणून. आता येऊ शकतो का नाही येऊ शकत याची गॅरंटी नसते, परंतु एक माणूस सेफ राहून जातो की बाबा होऊ शकणार नाही याच्यानंतर, असा विषय राहतो. वर्षभर ती तुम्हाला त्याच्यापासून वाचवते. शक्यतो आता गाभण शेळ्या आहेत यांच्या पिल्लांना ते आजार होत नाही. आणि एक गोष्ट आणखीन एक लक्षात ठेवा, तुमचं जर समजा एक शेळीचं पिल्लू समजा बिमार पडलं त्या ETमुळं किंवा मेलं, तर 5,000 रुपये कमीत कमी वाचणार आहे.
दांगोडा खोरे का?
त्या 5,000 रुपयात तुम्ही पुढच्या 20 वर्षाची व्हॅक्सिन करून घेऊ शकते मित्रांनो. ही गोष्ट कधी ध्यानात ठेवा. तशी 25 वर्ष होते, पण मोठा मोठा 20 वर्ष जरी धरलं तुम्ही, तरी खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे काय, तुम्ही जर म्हटले की बाबा काही गरज नाही, पण 10-20 वर्षात एखादं सीझन असं येतं की तुमच्या शेळ्याच्या शेळ्या घेऊन बसतं, ते खांडच्या खांड घेऊन बसतं आणि मग कुठंतरी 2-4 लाख रुपयाचं नुकसान होतं. त्याच्यापेक्षा दरवर्षी 200-200 रुपयाला 4-5 व्हॅक्सिन येते, 4-5 करून घ्यायची मित्रांनो. मेन PPR, ETTT आणि FMD ह्या तीन आहे. त्याच्यानंतर एक HS आणि BQ plus म्हणजे दोन्हीमध्ये मिक्स येते, ती एक देऊन घ्यायची. म्हणजे तुम्हाला 200-200 रुपयाला प्रत्येक व्हॅक्सिन भेटणार आहे, जास्त खर्च नाही. दोघा मिळून केली किंवा सिंगल तुमचं तुम्ही जरी केली तर त्याच्यासारखं सुख नाही, कारण एक जनावर वाचलं तुमची वर्षभराचं सगळं हे होऊन जातं. पण जर लफडा झाला तर मग रिकामं काम आहे, त्याच्यामुळं थोडंसं लक्ष देऊनच द्यायलाच पाहिजे व्हॅक्सिन, असं माझं म्हणणं आहे. हां, तर ETTT कशापासून प्रतिकार करणार आहे? एक तर मित्रांनो सगळ्यात मेन म्हणजे टिटनस. पिल्लं किंवा शेळ्या एकदम पाय ताट करून देत्या, हालतसुद्धा नाही, काही नाही, तोंड एकदम बंद करून घेत नाही आणि मग त्या आजारातून शक्यतो जनावर वाचणं खूप मुश्किल आहे. वाचतात असं नाही, पण मग लस द्यायला असली तर फरक पडतो. हां, आणि एक गोष्ट नेहमी ध्यानात ठेवायची, लस दिल्यावर चांगलं चोळून घ्यायचं. एखाद्या वेळेस गोळे येणे, गुथा येणे हे प्रकार होतात, त्याच्यामुळं आपण थोडंसं अनुभवी माणसाकडूनच देऊन घेतो आहे, डॉक्टर साहेबाकडून, कारण हे रिकामं काम आहे. थोडंफार इकडं तिकडं झालं तर त्याच्यापेक्षा म्हणलं. आता हे बघा, ही पाठ पूर्णपणे पॅरालाइज पद्धतीनं झाली होती, एकदम ओकेमध्ये केली आपण क्लिअर, आणि आता चमक बी आली पुन्हा. हे सगळे इलाजाचे विषय, 1000 रुपये घातले ट्रीटमेंटमध्ये, पण 12-13 हजार रुपयाची पाठ वाचली आपली. ह्या गोष्टी तुम्ही लक्षात असू द्या, असा विषय राहतो. बघू शकता शेळ्या एकदम आरामात उभा आहे, सगळ्याच्या सगळ्या एकदम आराम चालू आहे. हे बघू शकता कसं झोपीचे तडाखे आहेत सगळ्या. कोणी म्हणून गुंगल्या का काय, पण गुंगेल नाही, आराम करताय. जर तुम्हाला असं वाटत असेल गुंगेली तर पहा आता. हा हा, पाहिली का ही मित्रांनो अक्का आहे आपली सगळ्यात फेमस शेळी, होंडा शेळीची मोठी पाटी तिला. तर ETTTची वॅक्सिन ध्यानात ठेवा, एंटेरोटॉक्सिमिया आणि टिटनस या दोन्ही आजारापासून तुम्हाला प्रतिकार करणारी ETTT एक स्पेशल ETV म्हणून येते आणि ही ETTT दोन्ही मिक्स येते, तर दोन्ही देऊन घ्या, अडचण नाही. 4 महिन्याच्या वरच्या शेळ्यांना चालती, 4 महिन्याच्या खालच्या शेळ्यांना नको. म्हणजे गाभण नाही, 4 महिन्याच्या वरच्या, म्हणजे तुम्हाला मी सांगू शकतो 4 महिन्याच्या वरच्या म्हणजे 4 महिने वय असलेल्या पिल्लापासून वरती. गाभण शेळीला 3-3.5 महिन्याच्या आतच द्यायची, त्याच्यावर देऊ नये शक्यतो, कारण बऱ्याच वेळेस लफडा होतो. आणि हो, ETTT व्हॅक्सिनचा 21 दिवसानंतर बूस्टर डोस कंपल्सरी मित्रांनो. दुसऱ्या व्हॅक्सिनचा नाही दिला तरी चालतो एक वेळेस, पण ETTT हे द्यावंच लागतं बूस्टर डोस. तर ही गोष्ट तुम्ही लक्षात असू द्या. दुसरी गोष्ट, व्हॅक्सिन देण्यापूर्वी पहिले पाहून घ्यायचं, जर जनावर बिमार असेल, ताप असेल किंवा मग खूप जास्त ठसकत असेल, खूप जास्त बिमारीची सर्दी असेल. हा, एखाद्या वेळेस सर्दी होती, पावसात ओली झाली, दुसऱ्या दिवशी थोडं नाक भिजलं, त्याला अडचण नाही. पण जर दुसऱ्या एखाद्या स्टेजला असेल, समजा बरेच लोक PPR झाल्यानंतर PPRचं व्हॅक्सिन करत्या, लाळी खुरकूत झाल्यावर FMDचं व्हॅक्सिन करत्या, किंवा मग असा आजार झाल्यानंतर व्हॅक्सिन करून उपयोग नाही, कारण व्हॅक्सिनना 2-4 दिवस जनावर आणखीन बिमार पडत असतं. तुम्ही समजून घ्या, आता कोरोनाची व्हॅक्सिन जेव्हा तुम्ही घेतली, तुम्ही 2-4 दिवस असं अंग दुखतं किंवा हे होतं. हां, एखादी रप्पस शेळी राहते तिला काही होत नाही, पण शक्यतो थोडीशी रोगप्रतिकारक शक्ती त्यांची लढत राहते, तर थोडीफार ताप येणं, लंगडणं किंवा गुता येणं ह्या प्रकार होत्या. आणि तुम्ही बिमारीमध्ये आणखीन व्हॅक्सिन दिली तर शेळी अजून बिमार पडून मरू बी शकते. तर व्हॅक्सिन ही कधी बी निरोगी जनावराला द्यायची, ही गोष्ट कधीही ध्यानात ठेवा, कोणतीही व्हॅक्सिन असो. आणि आता सध्या आपली PPRची व्हॅक्सिन तर झाली होती, आता ETTTची झाली एकदम व्यवस्थितपणे, अडचण नाही आता काही. तर ह्या मेन मेन लसी मित्रांनो देऊन घ्या, जेणेकरून तुमचे जनावरं व्यवस्थित राहतील आणि टेन्शन राहणार नाही. तर लक्ष असू द्या, पुन्हा एकदा लक्ष द्या, ही व्हॅक्सिन चामडीमध्ये सबकट पद्धतीनं द्यायची आहे, जेणेकरून बेस्ट रिझल्ट त्याचा राहतो. हिल दिली का चिमणी?
कोणतीला हा ते आता मधल्या नाही.
हिल. चलो ठेवा.
जर आला ती बरं का.
हे आपली मित्रांनो हरणी खतरनाक मध्ये, अरे
बसा
मला तर इथं दिल्ली करा तिचं.
ओके
चोळा चांगला.
पॅक झाली. चलो मित्रांनो, सुया शक्यतो बदलीत चला, काय राहतं बऱ्याच वेळेस लफडा होऊन जातो.
चांगला चोळा तिचा.
एखादीला जर काही बिमारी असली आणि त्या बिमारीतून जर तुम्ही सुई दिली आणि पुन्हा दुसऱ्या शेळीला लावली तर त्या शेळीलासुद्धा बिमारी होऊ शकते. त्याच्यामुळं शक्यतो बदलून घेत राहायचे.
लक्ष लक्ष डोळा जण्याचं तसं काय झालं काय
मग
गोचिडा आहे ना,
नाही जण्या.
व्हॅक्सिन आण ना.
अहो
येईल तू व्हॅक्सिन आण ना.
भोंडी दिली ना घरची?
घरची होंडी दे दी. इंजेक्शनचा लय शीन येतील.
नाही नाही, द्यायला देऊ आपण.
धन्यवाद मित्रांनो. तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. थोडी बी माहिती चांगली वाटली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. धन्यवाद.
बऱ्यापैकी भेटून जातं शेळ्या.